नमस्कार मित्रांनो, आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीची अपडेट आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. मुळात ही मतमोजणी काल सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झाली आणि यानंतर अद्यापही मतमोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. निकाल हाती येणे बाकी आहेत. एकाच उमेदवाराचा विजय त्या ठिकाणी घोषित करण्यात आलाय, तो म्हणजे ब प्रवर्गातल्या उमेदवारांचा, आणि ते उमेदवार म्हणजे नीलकंठेश्वर पॅनलचे उपमुख्यमंत्री अजित पवार. यानंतर अद्यापही 20 जणांचे म्हणजे 20 उमेदवारांचा निकाल येणं बाकी आहे. आतापर्यंत जवळपास पहिल्या फेरीनुसार जवळपास 9,000 ही मतमोजणी त्या ठिकाणी झाली. अद्याप 8,500 मतमोजणी बाकी आहे. यामध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे काही उमेदवार, जवळपास 17 उमेदवार आघाडीवर आहेत, तर दुसऱ्या बाजूला सहकार बचाव शेतकरी पॅनलचे 4 उमेदवार आघाडीवरती आहेत. ही आघाडी जरी मोठी दिसत असली तर यामधला जो फरक आहे हा फरक अत्यंत अत्यल्प आहे. जवळपास 8,500 मतमोजणी अद्यापही बाकी आहे. यामध्ये ही जी काही आकडेवारी आली ही आकडेवारी आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवणार आहोत. यामध्ये प्रामुख्यानं पहिली फेरी ज्यावेळेस पूर्ण झाली यावेळेस अनुसूचित जाती जमातीमध्ये राष्ट्रवादी नीलकंठेश्वर पॅनलचे रतनकुमार भोसले यांना 4117 मतं आहेत आणि सहकार बचाव पॅनलचे गायकवाड यांना 3717 मत आहेत. एकंदरीत अनुसूचित जाती जमातीच्या त्या ठिकाणी उमेदवारांमध्ये देखील नीलकंठेश्वर पॅनलचा उमेदवार त्या ठिकाणी आघाडीवर आहे. यामध्ये दुसरा इतर मागास प्रवर्ग जर पाहिला आपण तर यामध्ये रामचंद्र नाळे हे 3644 म्हणजे सहकार बचाव पॅनलचे रामचंद्र नाळे हे 3644 मतं त्या ठिकाणी त्यांना पडलेत. तर नीलकंठेश्वर पॅनलचे नितीन शेंडे यांना जवळपास 4120 मत आहेत. म्हणजे इतर मागास वर्गामध्ये देखील नीलकंठेश्वर पॅनलची या ठिकाणी आघाडी असल्याचे चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळते. यामध्ये प्रामुख्यानं विमुक्त जाती म्हणजे NT मध्ये देखील विलास देवकाते जवळपास त्यांना 4269 मत आहेत आणि सूर्याजी देवकाते यांना 3288 मत आहेत. विलास देवकाते हे नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आहेत आणि यामध्ये देखील नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार विलास देवकाते हे जवळपास 150 ते 200 फरकाने पुढे आहेत. यामध्ये महिला राखीवचा जर विचार करायला गेला तर महिला राखीवची लढत ही कालपासून पाहिली तर अत्यंत चुरशीची चालू आहे. यामध्ये 50-100 50-100चा फरक त्या ठिकाणी सातत्याने आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये तसं पाहिलं तर नीलकंठेश्वर पॅनलच्या संगीता कोकरे यांना जवळपास आता 4021 मतं त्या ठिकाणी पडलेले आहेत. तर सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या राजश्री कोकरे यांना 3835 मतांचे त्या ठिकाणी मतं त्यांना मिळाले आहेत. यामध्ये जर दोघींच्या मधला जर फरक पाहिला तर जवळपास 100 ते 150 मतांचा फरक आहे. मात्र अद्यापही 8,500 मतमोजणी त्या ठिकाणी बाकी आहे. यामुळे विजयी घोषित करणं हे आता तरी शक्य नाही. मात्र जो निकाल दुसऱ्या फेरीचा येईल त्यानुसार हे जे काय कारखान्याचा सभासदांचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे हे स्पष्ट होईल.
यामध्ये ब प्रवर्गाचं तर मी तुम्हाला सांगितलंच, ब प्रवर्गातून मुख्यमंत्री अजित पवार हे नीलकंठेश्वर पॅनलचे त्या ठिकाणी उमेदवार होते. अजित पवारांना 91 मते पडली, तर त्यांच्याच विरोधात असणारे सहकार बचाव शेतकरी पॅनलचे भालचंद्र देवकाते यांना 10 मतं पडली. यामध्ये अजित पवारांचा काल त्या ठिकाणी विजय झाला. माळेगाव गटात पाहिलं तर शिवराज जाधवराव यांना जवळपास 4332 मतं, तर बाळासाहेब तावरे यांना 6803 मतं, संग्राम काटे यांना जवळपास 3425, तर रमेश गोपने 2963, तर रंजन तावरे म्हणजे सहकार बचाव पॅनलचे रंजन तावरे यांना 3587, तर राजाभाऊ बुरुंगले यांना 3760. यामध्ये प्रामुख्यानं या माळेगाव गटामध्ये देखील नीलकंठेश्वर पॅनलची आघाडी आहे. नीलकंठेश्वर पॅनलचे तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी आघाडीवरती आहेत. यामध्ये जमेची बाजू या गटातील तिन्ही अजित पवार गटाचे उमेदवार आहेत जे आघाडीवर आहेत. मात्र रंजन तावरे यांच्या सहकार बचाव पॅनलला या ठिकाणी फटका बसलाय. त्यांच्याच बालेकिल्ल्यात असणाऱ्या माळेगावच्या या गटातून रंजन तावरे त्या ठिकाणी पिछाडीवरती आहेत. तसं पाहिलं तर पंधरे गटाची जी आकडेवारी आपल्या हातात आली, यामध्ये राष्ट्रवादी नीलकंठेश्वर पॅनलचे तानाजी कोकरे यांना जवळपास 3808 मतं पडलेली आहेत, तर त्याच गटातून योगेश जगताप यांना 4110 मतं पडली आहेत. स्वप्नील जगताप यांना 3796 मतं त्या ठिकाणी पडली आहेत, तर सहकार बचाव शेतकरी पॅनलचे रोहन कोकरे यांना 3433, सॉरी माफ करा 3314 आणि रणजित जगताप 3050 आणि सत्यजित जगताप 3247. यामध्ये देखील पंधरे गटामध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी आघाडीवर असल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. पण मी सातत्याने सांगतोय, 9000 मतांची मोजणी त्या ठिकाणी पार पडली, अद्याप 8500 मतांची मोजणी बाकी आहे. यामुळं विजय कोणाचा हे सांगणं आता तरी शक्य नाही. मात्र दुसऱ्या फेरीचा जो निकाल हातात येईल यानंतर माळेगावचा सभासद नेमका कुणाकडे कौल येतो हे पाहणं त्या ठिकाणी त्याच्यामधून ते चित्र स्पष्ट होईल. यामध्ये खरं तर सांगवी गट हा सहकार बचाव शेतकरी पॅनलचे प्रमुख चंद्रकांत तावरे, चंद्रराव तावरे यांचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यातून चंद्रराव तावरे यांना जवळपास 4041 मतं त्या ठिकाणी मिळाले, तर गणपत खलाटे यांना 4115 मतं मिळाले आहेत, तर त्यांच्याच सहकारी असणारे रणजित खलाटे यांना 3747 मतं मिळाले आहेत. यामध्ये राष्ट्रवादीचा नीलकंठेश्वर पॅनल यांचे विजय तावरे हे 3645 मतं त्या ठिकाणी त्यांना मिळाले आणि त्यांचे सहकारी वीरेंद्र तावरे यांना 3332 मतं या ठिकाणी मिळाले आहेत. तसं पाहिलं तर सांगवी गटातून सहकार बचाव शेतकरी पॅनलची जमेची बाजू आहे. यामध्ये चंद्रराव तावरे असतील किंवा त्यांचे सहकारी चंद्रराव तावरे असतील आणि रणजित खलाटे असतील, तसं गणपत खलाटे असतील, हे देखील त्या ठिकाणी पुढे असल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं. खांडस गटाचं आपण जर पाहिलं तर प्रताप आठवले यांना जवळपास 3995 मत आहेत, तर सतीश फाळके यांना 4117. सतीश फाळके हे नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये खांडस गटामधून देखील नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार त्या ठिकाणी आघाडीवर असल्याचे चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं. यामध्ये खांडस गटातून कोणकोले मेघश्याम यांना 3145 मतं त्या ठिकाणी मिळालेले आहेत. सगळ्यात चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे ती निरावागज गटामध्ये. निरावागज गटामध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार अविनाश देवकात यांना 4289 मतं त्या ठिकाणी पडली आहेत, तर सहकार बचाव शेतकरी पॅनलचे तावरे गटाचे केशव देवकाते यांना जवळपास 3179 मतं त्या ठिकाणी पडलेले आहेत. तर नीलकंठेश्वर पॅनलचे जयपाल देवकाते यांना 3862 मतं मिळालेले आहेत. तर त्यांचे सहकार्य असणारे म्हणजे सॉरी माफ करा, यामध्ये सहकार बचाव शेतकरी पॅनलचे राजाभाऊ देवकाते यांना 3254 या गटामधून देखील नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार अविनाश देवकाते असतील आणि जयपाल देवकाते असतील हे देखील आघाडीवर असल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. पण मी सातत्याने सांगतो, ही आघाडी फार मोठी नाही, या आघाडीमध्ये बदल होऊ शकतो, कारण यामध्ये जी आघाडी मिळते ही आघाडी 100-150 मताची आहे. आणि बारामतीचा आता शेवटचा गट राहिला बारामतीचा, या गटामध्ये नीलकंठेश्वर पॅनलचे नितीन सातव यांना जवळपास 3559 मतं आहेत. तर सहकार बचाव त्यांच्या विरोधात असणारे सहकार बचाव शेतकरी पॅनलचे नेताजी गावरे यांना 3740 मत आहेत. यामध्ये देवीदास गावडे यांना 3898 मत आहेत. तर सहकार बचाव शेतकरी पॅनलचे GB Gawade यांना 3542 त्या ठिकाणी मतं आहेत. यामध्ये बारामती गटामध्ये मात्र नीलकंठेश्वर पॅनलचे नितीन सातव हे जवळपास 150 मतांनी पिछाडीवरती आहेत. एकंदरीत नेताजी गवारे असतील किंवा गुलाबराव गावडे असतील हे सहकार बचाव पॅनलचे त्या ठिकाणी तावरे गटाचे उमेदवार आहेत आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये या दोघांना त्या ठिकाणी चांगली मतं असल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळते. एकंदरीत ज्यावेळेस पहिली फेरी त्या ठिकाणी पार पडली, या पहिल्या फेरीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नीलकंठेश्वर पॅनलचे 17 तर चंद्रराव तावरे यांच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलचे 4 उमेदवार आघाडीवर असल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. माळेगावची निवडणूक खरं तर खूप प्रतिष्ठेची बनली होती. याचं कारण असं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ब प्रवर्गातून आपला फॉर्म कायम ठेवला, मात्र फॉर्म कायम ठेवत नसून अजित पवार यांनी स्वतः पण चेअरमन होत असल्याचं त्या ठिकाणी घोषित केलं. यामुळे ही जी काही निवडणूक आहे अतिशय रंगतदार बनली, संपूर्ण राज्याचं लक्ष त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये लागलं. मात्र काल ही जी काही मतमोजणी आहे अतिशय कालपासून खरं म्हटलं तर संत गतीने सुरू आहे. याचं कारणही देखील तसंच आहे. या ठिकाणी जे कर्मचारी आहेत हे जवळपास 24 तासाहून अधिक मतमोजणी करतायत आणि शेवटी ही देखील माणसं आहेत आणि कायदे घटनेच्या तरतुदीनुसार या लोकांना कुठेतरी म्हणजे त्यांच्यावरती शारीरिक ताण आणि मानसिक ताण आल्यामुळं वोटिंगची जी काही मतमोजणी आहे, ही मतमोजणी आहे हा फार सेन्सिटिव्ह विषय आहे. यामुळे या अशा जे काही कर्मचारी आहेत त्यांना खरं तर विश्रांती देणं गरजेचं होतं. मात्र असं न होता अर्धा तास रिलीफ त्यांना देण्यात आली आणि जवळपास 1.25 तासानंतर ही मतमोजणी पूर्ववत सुरू करण्यात आली. पहिल्या फेरीचा निकाल आतापर्यंत आपल्या हाती आलेला आहे. दुसऱ्या फेरीची मोजणी त्या ठिकाणी सुरू आहे. मात्र दुसऱ्या फेरीनंतर माळेगावचा सभासद नेमका कुणाला कौल देतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे आणि यानंतरच त्या ठिकाणी ह्या सभासदांचा कौल कोणाकडे असणार आहे ते आपल्या प्रेक्षकांना आपण सांगणार आहोत. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकमेव असे उमेदवार आहेत की ज्यांची ब पवार गटातून काल त्या ठिकाणी विजयी घोषणा करण्यात आलेली आहे. अजून जवळपास 20 उमेदवारांचा निकाल आपल्या हाती येणं बाकी आहे. यामध्ये मतमोजणीला त्या ठिकाणी विलंब झाल्यामुळं दुसऱ्या मतमोजणी ही थोडी पहाटेच्या सुमारास सुरू झाली. यामुळे याचा जो काही निकाल सारासार आहे हा निकाल या निकालाला त्या ठिकाणी विलंब येऊ शकतो. यामुळे पुढची जी काय अपडेट आहे ही आपल्या प्रेक्षकांना आपण सातत्यानं त्या ठिकाणी पोहोचवत राहू. तुर्तास इथेच थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा आणि कमेंट करा. आपला चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नाही होत.